रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंती जवळ आलेली आहे, म्हणजेच 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण आपल्या घरामध्ये, आपण आपल्या कॉलनीतल्या मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतींच्या सेवा, साधना, उपासना करत आहोत. तर दत्तप्रभूंची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी, स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी सर्वच जण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. म्हणजेच काय, प्रत्येकाच्या घरामध्ये कुठली ना कुठली सेवा सध्या सुरूच आहे. प्रत्येक साधक साधनेमध्ये तल्लीन झालेला आहे आणि 4 तारखेला दत्त जयंती असल्यामुळे त्यामध्ये दत्तप्रभूंचा जप असेल किंवा वज्रकवचाची साधना असेल किंवा आणखी काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या साधना आहेत ज्यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतात, अशा अनेक साधना आपल्या या अध्यात्मामध्ये सांगितलेल्या आहेत. तर या प्रत्येक साधनेपैकी एखादी तरी साधना आपण सध्याच्या काळात घरामध्ये करत आहोत. सर्वात महत्त्वाची साधना, दत्तगुरू अगदी आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होतील आणि सर्वात सोपी सेवा म्हणजेच काय, तर गुरुचरित्राचं पारायण. तर हे पारायण आपण सध्या आपल्या घरामध्ये करत आहोत आणि प्रत्येक साधक अगदी तन मन धनाने नियम पाळून हे पारायण पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. या पारायणाने काय होतं, तर आध्यात्मिक लाभ तर होतोच होतो, पारमार्थिक लाभासोबतच आपली आर्थिक उन्नती होते. तसेच जी आध्यात्मिक शांती म्हणतो तर ती शांतीही आपल्याला प्राप्त होत असते आणि अध्यात्मातून मिळालेली जी शांती असते त्याने मन शांत होतं, म्हणून मानसिक शांती आपल्याला या साधनेतून प्राप्त होत असते. प्रत्येकानेच ही साधना केलीच पाहिजे. मी तर असं म्हणेल, प्रत्येकानेच दत्तप्रभूंची सेवा केली तर इतर कुठल्याही देवताकडे काहीही मागण्याची आवश्यकता आपल्याला भासणार नाही. पण आपली श्रद्धा ज्या देवावर आहे त्या देवाचं भजन आपण निश्चितच करायला हवं. तर या पारायण काळामध्ये तुमच्यासोबत दत्तगुरू आहेत का किंवा तुमच्यावरती दत्तप्रभूंची कृपा झालेली आहे की नाही हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी काही संकेत सांगणार आहे. हे संकेत तुम्हाला जर दिसले, सर्वात महत्त्वाचं हे संकेत तुम्हाला जर समजले तर दत्तप्रभू निश्चितच तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणजेच काय, काहींना वाटतं आम्ही तर पारायणाला बसतो पण आम्हाला खूप त्रास होतो, कधी कधी झोप येते, जांभळ्याही येतात नाही का, पारायण वाचू असं वाटत नाही, डोळे दुखतात किंवा आणखी काही इतर समस्या पारायण काळामध्ये उद्भवतात. तर हे सगळ्या काय आहेत तर अडचणी आहेत असं आपल्याला वाटतं, पण नाही, हीच खरी दत्तगुरूंची कृपा आहे. दत्तगुरू आपल्याला निरखून पाहतात, पारखून घेतात, हा भक्त नाही का भक्त होण्याच्या लायकीचा आहे का नाही किंवा माझ्यापर्यंत येण्यासाठी याच्याकडे पात्रता आहे किंवा नाही हे बघण्यासाठी दत्तगुरू आपली परीक्षा घेत असतात. म्हणून तर पारायण काळामध्ये अगदी खूप त्रास आपल्याला होत असतो, पण हा त्रास पुढे चालून दत्तगुरूंची कृपा आपल्याला प्राप्त करून देणारा ठरतो. म्हणून तुम्हालाही पारायण करताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल नाही का, पाय दुखणे असेल, अंग जड पडणे असेल, झोप येणे असेल किंवा डोळे दुखणे, अनेक अगदी तक्रारी जर आपल्या वाढत असतील पारायण काळामध्ये, आपण सशक्त आहोत तरीही या अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला वाटत असतील तर असं समजायचं की दत्तप्रभू आपल्यावर निश्चितच आणि लवकरात लवकर कृपा करणार आहेत. याचबरोबर दैवी संकेत ज्याला म्हणतात ते संकेत काय आहेत तर बघा, पारायण करताना आपल्याला अचानक घंटीचा आवाज येणे, दुसरी गोष्ट आहे शंखनाद ऐकू येणे किंवा आपल्या पाठीमागे कुणीतरी उभे आहे असं आपल्याला वाटणे, हा एक प्रकारचा भास असतो. पण हा भास नाही तर याच्यातून काय आपल्याला बघायचं आहे याच्याकडे की दत्तगुरु साक्षात आपल्या सोबत आहे नाही का. आणि दत्तप्रभू किंवा कुठल्याही देवतेची तुम्ही जेव्हा सेवा कराल त्यावेळी ती देवता अगोदर म्हणजे तुम्ही ज्या वेळेला दररोज तर आपली एकच वेळ असली पाहिजे पारायणाची, त्या साधनेची एक वेळ जर असेल तर ज्या देवतेची तुम्ही साधना करत असाल ती देवता त्या ठिकाणी आपल्या अगोदर येऊन हजर असते. म्हणून सांगितलं जातं की एकच नियम ठेवा, जो नियम पहिल्या दिवशी तुम्ही साधनेचा ठेवलेला आहे तशाच पद्धतीचा वेळ, तशीच साधना दररोज आपल्याकडून घडली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आणि ती खरीही आहे. तर मला सांगायचंय काय, तुमच्या पाठीमागे कुणीतरी उभा आहे असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा पारायण वाचताना आपल्याला आपल्या समोर जर सावली दिसत असेल किंवा भस्म पडताना दिसत असेल किंवा सुंदरपैकी अगदी सुगंध येत असेल कुठल्याही प्रकारची, आता तुमची अगरबत्ती जी आहे, अगरबत्ती एखाद्या वेळेस आपली संपते सुद्धा पारायण करताना, मग आपण दुसरी लावतो पण कधी कधी आपल्याला लक्ष राहत नाही आणि त्यावेळेस आपल्या रूममध्ये जर सुगंध येत असेल तर हा कुठला संकेत आहे तर दत्तप्रभू साक्षात तिथे उपस्थित आहेत, हाच संकेत आहे. दुसऱ्या आणखी काही गोष्टी आहेत.
एखादी कथा आपण वाचत आहोत, एखादा अध्याय अगदी तल्लीन होऊन मन लावून वाचत आहोत आणि त्यामध्ये जर असं झालं की साक्षात ही जी कथा आहे आपल्या सोबत घडत आहे, आपल्या समोर घडत आहे असं जर वाटलं तर निश्चितच आपण भगवंताशी जोडले गेलेलो आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर अंगावरती शहारे येणे. आता कुठलीही पोथी वाचताना, कुठलीही साधना करताना डोळ्यामधून अश्रुधारा आपोआप व्हायला सुरुवात होणे, नाही का, डोळ्यात आपोआप पाणी येणे, अंगावरती शहारे येणे किंवा अंग इतकं उत्साहित होणं, नाही का, मन असेल, आपलं शरीर असेल, नाही का, अचानक आपल्या अंगामध्ये खूप मोठी शक्ती, खूप मोठी ऊर्जा आल्यासारखं वाटणे, या सर्व गोष्टी काय आहेत तर हा दैवी संकेत आहे. म्हणजेच तुम्ही ज्यांची साधना करत आहात ती शक्ती तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही ज्या कामनेसाठी ही साधना करत आहात त्याचं फल तुम्हाला नक्कीच आणि लवकरात लवकर मिळणार आहे, हा संकेत आहे. म्हणून पारायण काळामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, एका स्वामी चरित्र पारायण असेल किंवा आणखी कुठलं पारायण तुम्ही जर करत असाल, नवनाथ पारायण असेल, आणखी म्हणजे कोणत्याही प्रकारची तुम्ही साधना करत असाल, पारायण वाचत असाल, त्यावेळी तुम्हाला जर संकेत दिसले तर तुम्ही जी इच्छा मनात धरून ही काही साधना करत आहात, हे पारायण करत आहात, तर ती इच्छा तुमची लवकरात लवकर दत्तप्रभू पूर्ण करणार आहेत आणि दत्तप्रभूंचा आपल्याला आशीर्वाद लाभणार आहे, त्यांची कृपा आपल्याला मिळणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून या दत्त जयंतीपर्यंत निश्चितच प्रत्येकानेच साधना केलीच पाहिजे. ज्यांना काहीच जमलं नाही त्यांनी फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूता श्री दत्ता शिष्यमंडळी नवनाथा या मंत्राचा जरीही जप केला तरीही तो दत्तप्रभूंपर्यंत जाऊन पोहोचेल आणि दत्तगुरू आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.